श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आज दाखवणार आहे तुम्हाला घरगुती चहाच्या मसाल्याची रेसिपी, जी मला आईने करून पाठवलेली आहे. हा चहाचा मसाला खूप आपल्या शरीराला उपायकारक आहे, खूप सारे बेनिफिट्स आहे. चला आपण बघूया या चहाच्या मसाल्याचे साहित्य. साहित्य आहे वेलची, सुंठ, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. या प्रमाणात आपण हे मसाले घेतलेले आहेत. या मसाल्यांना आपण भाजून घेऊया. आधी सुंठ भाजून घेऊया मंद आचेवर. छान भाजून घेऊया. या चहाचे फायदे आहेत, त्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सर्दी खोकल्यांपासून आराम पडतो. सुंठ भाजून झाल्यावर आपल्याला बाकीचे मसाले पण भाजून घ्यायचे आहेत एकत्र. आणखी पचन सुधारतं, तणाव कमी करतं, असा हा चहाचा मसाला आपल्याला खूप उपायकारक आहे. आणखी ऊर्जाही वाढते, <clears throat> डोकेदुखी, सांधेदुखीही कमी करतात. या मसाल्यांचे हे फायदे आहेत. हा आपण मसाला भाजून घेतलेला आहे. हे मसाले भाजून घेतल्यावर आपण थंड करून घेऊया. थंड करून झाले की आपण हे मसाले मिक्सरच्या भांड्यांमध्ये एकत्रित करूया. एकत्रित करून बारीक करून घेऊया. बारीक झालेला आहे, एका भांड्यामध्ये काढून घेऊयात हे मसाले. आणि आपला चहाचा मसाला खूप सारे हेल्थ बेनिफिट देणारा तयार आहे. हा तयार मसाला आपण चहामध्ये टाकूया. 1 कप चहाला अर्धा कप मसाला. चहाची चव पण वाढेल आणि आपल्याला छान फायदेही मिळतील. गरम पाण्यामध्ये साखर घातली आहे, त्यात 2 ते 2.5 चमचे चहापत्ती घातली आहे आणि एक चमचा चहाचा मसाला त्यात घातलेला आहे. मस्त चहा तयार झालेला आहे. तुम्ही पण करून बघा हा चहाचा मसाला, आरोग्यदायक आणि मस्त चहा बनवणारा चहाचा मसाला. नमस्कार.